नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil टाकळी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. दिनांक 4 मे रोजी जम्मू काश्मीरमधील Poonchमधील सुरनकोट या इलाक्यामध्ये इंडियन एअरफोर्सच्या गाड्यांचा ताफा जात असताना त्याच्यावरती अतिरेक्यांनी भयानक असा हल्ला चढवला. या हल्ल्यानंतर त्यामध्ये इंडियन एअरफोर्सचे एक जवान शहीद झाले तर 4 जवान अत्यंत गंभीरपणे जखमी झाले. ही घटना ताजी असतानाच भारतातीलच काही वाचाळवीर नेते पाकिस्तान धार्जिने वक्तव्य करू लागले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्र हो, आपण हा Poonchमधील हल्ला कशा प्रकारे झाला, हे वाचाळवीर नेते कोण आहेत व त्यांची वक्तव्य कोणत्या प्रकारचे आहेत या सर्व बाबीवर सविस्तर अशी चर्चा करूया. हल्ल्याचा घटनाक्रम असा की दिनांक 4 मे रोजी सायंकाळी 6:15 वाजता इंडियन एअरफोर्सच्या गाड्यांचा ताफा हा आपल्या दुसऱ्या एका बेस स्टेशनकडे निघाला होता. हा गाड्यांचा ताफा डोंगराळ भागातून जात असतानाच अचानक त्यातील शेवटच्या गाडीवरती वरती डोंगरावरून झाडाझुडपातून अंधाधुंद अशी फायरिंग सुरू झाली. अतिरेक्यांनी या गाडीला पूर्णपणे वेढलं व त्याच्यावरती फायरिंग जोरदारपणे सुरू केली होती. दोन्ही बाजूंनी फायरिंग सुरू झाली, पण शेवटी दुर्दैवी घटना अशी की यामध्ये आपल्या एअरफोर्सचे 5 जवान हे अत्यंत गंभीरपणे जखमी झाले. त्यातीलच एक जवान म्हणजे विकी पहाडे यांची प्रकृती अत्यंत गंभीर बनली होती. त्यामुळे त्यांना उधमपूर येथील इंडियन आर्मीच्या कमांड हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. तेथेच त्यांना उपचार सुरू असताना वीरगती प्राप्त झाली. या हल्ल्याबाबत संपूर्ण देशामध्ये पाकिस्तानबद्दल तीव्र असंतोषाची व बदला घेण्याची भावना निर्माण झाली असताना भारतातीलच काही नेते मात्र आपली मतांची राजकीय पोळी भाजण्यासाठी उलटसुलट विधान देऊ लागले. हा हल्ला घडल्यानंतर या घटनेचे गांभीर्य लक्षात न घेता येथीलच काही वाचाळवीर नेते आपल्या देशाच्या डिफेन्स पॉलिसीला नावे ठेवत आहेत. पहिल्यांदा तर आपण जम्मू काश्मीरमधील नॅशनल कॉन्फरन्स या पक्षाचे तसेच कायम वादग्रस्त वक्तव्य करणारे असे नेते म्हणजे फारुख अब्दुल्ला यांची वक्तव्य काय आहेत ते पाहूया. जोपर्यंत भारत पाकिस्तान सोबत काश्मीर मुद्द्यावर चर्चा करायला तयार होत नाही तोपर्यंत हे बॉम्ब भारतामध्ये फुटतच राहणार. पाकिस्तानने देखील आपल्या हातामध्ये बांगड्या भरलेल्या नाहीत, त्यांच्याकडे देखील परमाणु बॉम्ब आहेत हे भारताने लक्षात ठेवले पाहिजे असे वक्तव्य त्यांनी केलेले आहे.
ये भी याद रखे वो कि वो भी चूड़ियां पहने हुए नहीं हैं, ये याद रखिएगा। उनके पास भी एटम बम है, ये याद रखिएगा। और अफसोस यह है कि वो एटम बम हमारे ऊपर ही गिरे।
हे इतके पुरे होते की काय, पण त्यानंतर काँग्रेसचे नेते Mani Shankar Iyer यांनी आपल्या तोंडातून गरळ ओकायला सुरुवात केली.
फारुख अब्दुल्लांच्या वक्तव्याच्या समर्थनात ते पुढे जाऊन असे बोलतात की भारताने पाकिस्तानला देखील सन्मान दिलाच पाहिजे, भारताने पाकिस्तानसोबत चर्चा ही केलीच पाहिजे, नाहीतर एक दिवस असा येईल की पाकिस्तानमधून कोणीतरी परमाणू बॉम्ब टाकेल आणि भारताचे किती मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. अरे वाचाळवीर नेत्यांनो, एवढं मात्र लक्षात ठेवा की भारताने सर्वप्रथम कोणत्याच राष्ट्रावरती कधीच हल्ला केलेला नाही. उलट पाकिस्तानने चर्चा सुरू ठेवण्याचे कारण सांगत भारताच्या पाठीमध्ये कायम खंजीर कोपसला आहे. म्हणूनच दहशतवादी हल्ले असो, आत्मघाती हल्ले असो, हे सगळं पाप पाकिस्तानचेच आहे. चर्चा करा, चर्चा करा असे तुम्ही सारखे सांगताय, पण आणखी किती वर्ष आपण या पाकिस्तान सोबत चर्चा करायची? या चर्चेच्या नादात किती युद्धे झाली, किती जवान शहीद झाले व किती मोठ्या प्रमाणावर भारताचे नुकसान झाले हे तुम्हाला देखील माहीत आहे ना? काश्मीर आपला आहे व आपलाच राहणार आहे. तुम्ही चर्चा करा, नाहीतर पाकिस्तानने बांगड्या भरलेल्या नाहीत अशी वक्तव्य करता, पण या तुमच्या चर्चेच्या गुऱ्हाळामुळेच या देशातील कित्येक अशा वीरपत्नींच्या बांगड्या फुटलेल्या आहेत आणि याला जबाबदार मग कुणाला धरायचे? अशी बेताल वक्तव्य करून तुमचं आपलं राजकारण होईल, पण या नादात या भारत मातेचा, या देशाचा व या देशातील प्रत्येक वीर शहीद जवानांचा अपमान तरी करू नका. ही चर्चा करण्यासाठीच त्यांनी आपलं रक्त या देशासाठी सांडलंय का? भारतीय जनता ही फार सुज्ञ आहे. या देशामध्ये राहून याच देशाबद्दल असे बोलणाऱ्या या वाचाळवीरांना ही जनता नक्कीच धडा शिकवेल. लक्षात ठेवा, हे राष्ट्र सर्वप्रथम आहे आणि या राष्ट्राबद्दल कोणीही वाकडे बोलेल तो एक देशद्रोही व एक गद्दार मानला जाईल. शेवटी एवढेच सांगावेसे वाटते मित्र हो, की समोर येऊन निधड्या छातीने आतंकवाद्याबरोबर लढता जरी येत नसेल तर किमान जे लढत आहेत त्यांना साथ द्या, त्यांचे कौतुक करा, हीच अपेक्षा सर्वांकडून आहे. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, जेणेकरून या चॅनलवरचे प्रत्येक सामाजिक विषयाचे व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. परत एकदा भेटूया नवीन एका सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.